लाईव्ह चालू केलोय.
सांगितल्यानंतर गाड्या जातील.
नवतर गट सुटाला आहे,
पाठीमागणे अजून गाड्या येणार आहेत का मानगावकर साहेब? भरत मानगावकर साहेब, अजून पाठीमागणे गाड्या येणार आहेत का? निश्चित करा. प्लीज नवतर गट या ठिकाणी पंचांनी सांगितल्यानंतर गाड्या सुटतील.
तर आता नवतरच्या गाड्या तिकडे गे- फक्त लगेच जरा अर्जंटमध्ये क्वालिटी चेक करून सांगा, कारण पब्लिक लय झालंय.
पक्षाच्या मातीची जोडणार आणि दोन्ही माणसांच्या पाठीशी उभं राहणाऱ्या कीर्तिवंता गुणवंत आणि सामर्थ्यवंत मैदानाचा मोठा वारसा या मातीच्या पाठीमधून या ठिकाणी सुटणार आहे.
बापू लय दिवसातून दिसलाय.
सुसाट वेगाने सुटणाऱ्या गाड्यांच्या थरात जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या सरकारी ड्रायव्हरांचा थरार सुटणार आहे. कोण होणार ब्रह्मनाथ केसरीचा मानकरी असं देखणारी सिद्ध
हं. राव दादा आहेत बघा. आज कुठली गेलाय?
नाही गेले.
हा
विषय कौशल्य कोल्हापूरचे तेवढे आणले.
बघतच नाही. राव दादा पांडेगाव. चला आलो. ब्लर होतोय व्हिडिओ जरा. प्रॉब्लेम कसा आहे, हे जरा खाली आहे, डबऱ्यात आहे मैदान हे, इथं बैल सोडलेली, त्यामुळे जरा समजून घ्या. जास्त ब्लर व्हाल तर सरळ आपलं काय काय चाललाय की लाईव्ह. तुम्ही कुठले आणलाय?
नाही बघायला.
बघायला काय आले की हाय बा, आलो आलो की असं येतो की. ही कुठली हो? होय,
आम्ही हा कुठले तो?
कुठलं? खुजगाव. खुजगाव डॉक्टर होय. क्लिअर दिसत नाही. अ, हे मैदान बगटाचं आहे. आज कुठली जनरलची बैल पळणार नाहीत.
एक जनरलचं बैल पळणार आहे.
कुठला?
बिनाड्यांची.
हं.
पळणार आहे.
जनरलची
मालक आहे, फोटो मालक आहे असंच का सुमित रे?
नितीन बेनाडे बघा, बैल मालक. लाईव्ह चालू आहे. चारशे नव्वद जण बघायला लागले. होई कुठली हो मामा? होय, कुठली कुठली
सांगा.
सांगा की.
हा? सागर ढंग आणि प्रधान मामा कलुदी.
हा, सागर डंग आणि प्रधान मामा कलुती. गाडीवान
संतू काका.
संतो काय तू तू नियोजन जोरात आहे.
हम्म हम्म
संतो काय हलकं कुठलं नियोजन घेऊन येत नाहीत. ही कुठली तू खोंडई?
ते बी सागर ढंग आणि संतू काका पांढरे.
संतो का होय.
हा,
ओके.
ते आपलं परित साहेब.
हम्म पकऱ्या आणि पकऱ्या
बैजा.
बैजा कुठला?
वाक्षेवाडी.
गाडीवान परत साहेब पाकऱ्या आणि बैजा, वाक्षीवाडी बैजा.
ही कुठली हो खोंड? हां
वैभव व्यंकट पोकळे. तुमचं नाव काय आहे?
हां हां
गोटू माने. गोटू माने.
गोट्टू माने.
हा,
गोटू
माने.
गोट्टू माने. हां हा हा झाले आले हो मला.
बरोबर, घ्या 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 या आणि घ्या नंतर घ्या. हॅलो.
हं, सांगा आता.
हा, सांगा. हा.
खाली टेज आहे, खाली आंब्याकडला टेज आहे खाली बारका.
असू दे, चला. काय तुम्ही कुठले आणलाय? हा हा
परदेश परदेश आपलं फांड.
न- आणि परवा काय आता एकदम सलग खरेदी पडल्या, बिपिनचा फोन आलता.
होय, दोन खोंड इथे आजी घेतली त्या दिवशी.
तेच की. हाय ते आता कवा का त्यासनी अजून वेळ आहे?
जरा वेळ आहे महिनाभर.
चालते. हॅलो. हिंदी केसरी गाडी वाडी. चला, काय चाललंय की? हे कुठलं हो गुंड? पांडेगाव. पांडेगावात कोणाचं? पांडेगावात कोणाचं?
किरण पाटील.
हां, आणि हे संकट कोण आहे? हे काय, हे आता आलं कोंडे मुरकीवालं हे आहे काय संकट? हे कुठलं?
हनुमान शेठ बनपुरे.
क्लिअर दिसत नाही. अरे जरा प्रॉब्लेम आहे जरा मित्रांची प्रॉब्लेम आहे, खरं समजून घ्या. नाहीतर आता थोड्या वेळात अ, बंद करतो लाईव्ह, कारण कसं आहे, उगीच प्रेक्षकांचा अ, हिरमोड नको आपल्याला. हे आता एक तेवढं दाखवतो बैल.
नमस्कार मालक.
नमस्कार. बेळंकी शेट. सोन्या आणि हे तुमचा राजा.
राजा.
जयसिंग यमगर सोन्या आणि राजा गाडीवान.
गाडीवान नितीन महाराज.
महाराज.